श्रोते हो नमस्कार. उत्कर्ष प्रकाशन पुणे प्रकाशित आणि श्री सुरेश शामराव ठाकूर लिखित शतदा प्रेम करावे या लोकप्रिय पुस्तकाचे क्रमशः वाचन. वाचक स्वर सौ Rashmi Ramchandra Angane, ओसरगाव, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. तर ऐकूया शतदा प्रेम करावे या लोकप्रिय पुस्तकाचे क्रमशः वाचन. व्यक्तिचित्र मालवणी गजाली तंत्र आणि मंत्र. अखिल भारतीय साने गुरुजी कथामालेच्या माध्यमातून महाराष्ट्रात ठिकठिकाणी जाणे झाले. स्वर्गीय साने गुरुजींची पुण्याई, आदर्श प्रकाशभाई मोहाडीकरांची प्रेरणा आणि अखिल भारतीय साने गुरुजी कथामाला या संस्थेचे तेजस्वी कार्य यामुळे हे भाग्य आमच्या भाळी आले. ठिकठिकाणी कथाकथन, तंत्र आणि मंत्र यावर व्याख्याने आणि शिबिरेही झाली. पण हे सर्व होत असताना एक शल्य मात्र नेहमी उराशी राहिले, ते मात्र कायमचेच. आम्ही लहान मुलांसाठी कथाकथनाचे वर्ग घेतो, त्यांना कथाकथनाचे तंत्र आणि मंत्र समजावून देतो. पण माझ्या लहानपणी ज्यांनी मला व आम्हा समस्त भावंडांना कथेचे वेड लावले ते आमचे अगदी जवळचे नातेवाईक, माझ्या थोरल्या आत्याचे यजमान कैलासवासी आप्पा वालावलकर आणि माझा थोरला मामा तातू नमस्कर. त्यांना कथाकथनाचे तंत्र आणि मंत्र कोणी बरे शिकवले असेल? माझ्यावर खऱ्या अर्थाने कथाकथनाचे संस्कार रुजविणाऱ्या याच दोन महनीय व्यक्ती होत्या. मालवणी कथा कशी रसाळपणे रंगवून सांगायची या मिरासदारीचे ते दोघे सच्चे वारसदार होते. मालवणी भाषा बोलण्याचा एक वेगळा ढंग असतो, एक वेगळे अंग असते आणि एक वेगळा रंगही असतो. ती बोलणे येरागबाळ्याचे काम नाही. मला स्वतःला मात्र खऱ्या अर्थाने दोन तीन व्यक्तींचे मालवणी बोल अगदी जवळचे वाटू लागतात. एक म्हणजे अलीकडच्या काळातील मालवणी नटसम्राट स्वर्गीय मच्छिंद्र कांबळी, दुसरे मालवणी भजन सम्राट स्वर्गीय चंद्रकांत कदम आणि तिसरी व्यक्ती म्हणजे आमचा सख्खा थोरला मामा तातू नमस्कर. मालवणी बोलावी तर त्यांनीच आणि मालवणी ऐकावी तर त्यांचीच, असा अभिमान बाळगावा अशी त्यांची मालवणी बोली. आंब्यापेक्षा गोड आणि मिरचीपेक्षाही तिखट. कथेचे प्रकार विशद करत असताना बालकथा, तालकथा, नीतिकथा, गीतकथा, ऐतिहासिक कथा, विनोदी कथा आदी एक ना अनेक कथा प्रकारांचे आम्ही विश्लेषण करीत असतो. पण लहान मुलांच्या मनात आलेल्या काही बालप्रश्नांना उत्तरे देताना किस्सेदार कथा सांगून कशी रंगत आणायची हे तंत्र मी माझ्या ताता मामाकडूनच शिकलो.
किस्सेदार कथा या कथाकथनातील दालनाचा मला प्रथम त्यानेच परिचय करून दिला. माझा मामा तसा अल्पशिक्षित, पण सारे अभिनय कौशल्य त्याने त्याच्या सततच्या निरीक्षणातून संपादन केलेले. वाचिक आणि आंगिक अभिनय पुरेपूर अंगात भिनलेला. माझे आजोळ मुक्काम पोस्ट नमसवाडी. ही वाडी सिंधुदुर्गातील वेंगुर्ले तालुक्यात परुळे गावात येते. आमच्या बालपणी भरपूर वाड्यांचे हे आगळे वेगळे गाव. या गावाला केवळ चार पाच नव्हे तर भरभक्कम बत्तीस वाड्या होत्या. या वाड्यांची नावे देखील आगळी वेगळी. गाडे धाव, दुतोंड, चिपी, कर्ली, भोगवे, नेवाळी, मांजारडे. प्रत्येक वाडी रूपरंगात आगळी वेगळी. त्यातीलच एक नमसवाडी, पाचच घरांची छोटी आणि टुमदार वाडी. दिवाळीची सुट्टी असो की मे महिना, थोडे चालत थोडी गाडीने असे मजल दरमजल करीत आम्ही आमच्या आजोळी पोचायचो. माझ्या आजोळी शेती आणि बागायतीची कामे जोरात. नारळा पोफळीची झाडे, आंब्याच्या बागा आणि विस्तीर्ण पसरलेली भात शेतीची जमीन यामुळे सतत कामांचा रगाडा चालूच असायचा. माझे आजोळ तसे खोतांचेच घराणे. नमस्कर सामंत तसे त्या काळात त्या परिसरात सुप्रसिद्ध. त्यात माझा मामा तातू नमस्कर त्या परुळ्याच्या बत्तीस वाड्यात तोंडाचा फटाका म्हणून सुपरिचित. घरी गडी माणसे सतत वावरणारी. त्यातील अनेक माणसे माझ्या आजोळी कायमची कामाला असायची. दुपारचे भोजन न्याहारी मामाच्या घरीच. काहींचा रात्रीचा मुक्कामही मामाच्या घरी असायचा. त्यात हमखास असायचा तो काका तुळसकर. साठ पासष्ट वर्षे वयाचा, कमरेत पूर्ण वाकलेला, चालताना तोंड पायाला चिकटलेलं, तोंडावर अपराधीपणाची भावना, आखूड पंचा आणि किरकोळ देहयष्टी अशा प्रकारची त्याची फिगर अजूनही नजरेसमोर जशीच्या तशी आहे. माझ्या आजोळी मागेल त्याला काम आणि कुवतीनुसार दाम ही प्रथा माझ्या आजोबांपासून होती. दोन्ही मामांनी इमाने इतबारे ती पुढे चालवली होती. तर सांगायचं तात्पर्य हे की अनेक घरगुती कामगाराप्रमाणे काका तुळसकर हा आमच्या आजोळच्या अगदी घरचा कामगार आणि विश्वासू सहकारीही. काका तुळसकरच्या वाट्याला काथ्याच्या दशा वळण्याचे आणि त्यापासून दोरी, वाढवणी, गुरांची आणि वासरांची छोटी मोठी दावी वळून देण्याचे काम आलेले. आम्ही आजोळी गेल्यावर शरीराचे पूर्ण शिवधनुष्य झालेल्या काका तुळसकराचा दोरी वळणे हा कार्यानुभव आम्हा बच्चे कंपनीचा नेहमीचाच मनोरंजनाचा विषय व्हायचा.
अशाच एका सायंकाळी नेहमीप्रमाणेच पर्वचा, त्यानंतर छोटे भजन, पोथी वाचन हे नैमित्तिक कार्यक्रम संपल्यावर आमचा गप्पांचा फड सुरू झाला. मी आमच्या ताता मामाला विचारलं, मामा, काका तुळसकर कमरेत असो अक्को वाकलो कसो? या मजेशीर प्रश्नावर माझ्या मामाने मला तितकाच लाजवाब किस्सा सांगितला. नव्हे, त्यानेच रचवलेली लज्जतदार कथा होती ती. ताता मामाने पक्कड विडीचा एक झुरका मारला आणि कथा सांगायला सुरुवात केली. त्याचा काय झाला, तो काळ रामायणातलो होतो. जनक राजाचा चेडू जानकी म्हणजे सीता वयातीला याचा जर आता लगीन केला नाय तर पोरग्या हाताच्या बाहेर जाय, जनकाच्या गळ्याक फास लागात. म्हणान त्यांना डोक्यालिटी लढवत जानक्याचा स्वयंवर मांडल्या. रामापासून रावणापर्यंत सगळ्यांका घोड्यावरसून आवताना गेली. काही आवताना रेशमी पिशवीत भरून जनकान आकाशातसून सोडल्या. काका सड्यार ढोरा राखताना जनकाचा याक आमंत्रण काकाक गावला आणि काकान स्वयंवराक जावचा काढल्या. काका तुळसकर तेव्हा फार मात, अरे राम झक मारता. काय काकाचे गाल, काय काकाचे डोळे, काय काकाचो पंचो. काकाच्या पंचाक रंभा आणि अप्सरांची नजर लागात म्हणून काका घटमुट काचो मारायचो. आता आमच्या काकाचा चुडाच झाला असात, पण तेव्हा आमचो काका निसतो हिरो दिसायचो, हिरो. वाढत जाणारी रात्र, अगरबत्तीच्या सुवासाबरोबर सर्वत्र पसरणारा विडीचा दर्प आणि ताता मामाचे चपखल मालवणी कथन या वातावरणाने संमोहित होऊन आम्ही सर्वजण रामायण काळात पोहोचलो. त्या काळी रामायण काळात वावरणारा काका तुळसकर अजूनपर्यंत जिवंत कसा, असा प्रश्नही आम्हाला त्यावेळी शिवला नाही. आणि त्याला कारण एकच, आमच्या मामाचे दर्जेदार मालवणी कथन. मामा पुढे सांगू लागला. झाला तर काय सांगत होतोय, स्वयंवराचो दिवस जवळ येऊक लागलो. भारतवर्षातले सगळे राजे जनक राजाच्या राजवाड्याकडे जमा होऊक लागले. काही जण घोड्यावरसून, काही जण मेण्यातसून, तर काही जण पालखेसून. आम्ही मात्र चार पाच जणांनी काकाक रेड्यावरसून नेवचा ठरवला. काकाचो चांदो रेडो जाम देखणो होतो. काकाक त्याच्यावर घातलं आणि काय तुमका सांगा, काका रेड्यावर असो उठान दिसाक लागलो की ज्याचा नाव ता. असं म्हणून ताता मामाने जोरात टाळी वाजवली. पुन्हा मंद झालेली विडी अधिक प्रज्वलित केली आणि मामाचे कथानक रंगू लागले.
काकाचा महावस्त्र म्हणजे काकाचो चापून चोपून नेसलेलो काचो मारलेलो चवाळी पंचो. सीता नक्कीच काकाक पटतली ह्या आम्ही जातानाच ठरवून मोकळे झालं. म्हणान सीतेक आणूक काकाचो दुसरो बाळो रेडो बरोबर घेतलो, कारण बाळ्या रेड्याच्या पाटीर मऊ लव होती. काका म्हणालो, माका त्रास झालो तरी चालात, पण तेका जानक्याक त्रास होता कामा नये. मजल दरमजल करीत आम्ही सगळे जनक राजाच्या राजवाड्यात काका सकट आणि दोन रेड्या सकट जाऊन पोचलो. आणि काय सांगा तुमका, काय तो मंडप, काय ते झालरी आणि काय ते पडदे, निस्ता सगळीकडे झगा आणि मगा होत होता. सगळ्याच्या मध्यार मोठा शिवधनुष्य पणाक लावलेला होता. त्याच्या बाजूक जानक्या हातात आबोलेचो वळेसार घेऊन तयार. आणि काकाची एंट्री रेड्या सकट जनक राजाच्या मांडवात झाली. सगळे राजे जानक्याक सोडून एकदा काकाकडे, एकदा शिवधनुष्याकडे आणि एकदा काकाच्या चांद्या रेड्याकडे निस्ते टकामका बघूक लागले. काकान माझ्या कानात सांगल्यान, ऐकलास तातानू, सगळा ह्या शिवधनुष्यात असा. तेका मी हात घालतलोय, टरटरावान वाकवतलोय, तुम्ही काय काळजी करू नको. बावडेची लाट काढूची सवय हा, सगळी ताकद शिवधनुष्याच्या वरच्या टोकाक लावतलय आणि ता टरटरावून एका दमात वाकवतलय. तुम्ही रेड्याच्या पाटीर झोली घालून तयार राहा. जमलाच तर परुळ्याच्या बाजारात ढोल तयार ठेवा. ह्यो काका तुळसकर सीतेक परुळ्याक आणतलो. काकाचा बोलणं ऐकान आमची छाती फुटापर्यंत फुगली आणि थकडे स्वयंवर सुरू झाला. जोरात शंख फुकत आणि राजाचा नाव घेत. नाव घेतलेलो राजा शिवधनुष्य बघूनच ढुंगणार खोट मारून घराक जाय. आणि होता होता जनकाच्या प्रधानान मोठ्यान शंख फुकल्यान आणि काकाचो डबो उगाडलो. काकाचो नंबर इलो म्हणान आमचे डोळे शिवधनुष्याकडे लागले आणि काकान शिवधनुष्य हातात घेतल्यान आणि दात ओठ खावन काका शिवधनुष्य वाकवूक लागलो. वाकवताना मधी मधी आवशीक खावन नेवन बापाशीक खाव व्हरान असा काहीतरी बडबडाक लागलो आणि टरा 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 सो आवाज इलो. आमका वाटला मोडला शिवधनुष्य मोडला. त्या टरा टरा आवाजात काकाचे दोन रेडे जनकाच्या मांडवात सरसरावून बुकाळले सुद्धा. त्या मोठ्या आवाजाचो आमका अभिमान वाटलो. मोडल्यान काकान शिवधनुष्य मोडल्यान, काकान फड जिंकल्यान, काकान सीतेक जिंकल्यान असा आमच्या मनान घेतल्यान.
आम्ही त्या गर्देत काय झाला म्हणान बघूक जवळ गेलो आणि बघतो तर शिरा पडली, झाला उलटा. शिवधनुष्य वाकव काकाची ताकदच अपुरी पडली. टरा टरा आवाज इलो तो शिवधनुष्याचो नाय तर काकाच्या कमरेचो शिवधनुष्य झालो. काकाच कमरेसून पुरो वाकलो, टकला पायाक लागला. काकाच्या देहाची धनुकली झाली. केवढो मोठो राजबिंडो आमचो काका, पण खाजनातल्या चिंगळेसारखो दिसाक लागलो. आम्ही तसोच तेका रेड्यार घातलं आणि परुळा गाठलं. तेव्हापासून काका या शिवधनुष्य एकटो घेऊन फिरता हा. एवढी रंगेल कथा सांगून झाल्यावर ताता मामा काका तुळसकरला विचारू लागायचा, काय काका खरा की नाय? आणि पुन्हा विजलेली विडी शिलगवायचा. काका तुळसकर सुद्धा सराईतपणे उद्गारायचा, होय तर तातांका सगळा कायता बरोबर आठवता. ही गजाल आजच घडल्यासारखी वाटता नाय हो तातानू, असे म्हणून लाजून मुरकी मारायचा. तेवढ्यात आमचा ताता मामा, काय काका, अरे मेल्या लाजतस खेका, तुका आता कात्याच्या दोरयेत सीता दिसाक लागली की काय, असे म्हणून सर्वांना पोट धरून हसवायचा. पुराण कथा आणि वास्तव याची अजोड सांगड घालायचे एक आगळेच कसब आमच्या या मामाश्रींकडे असायचे. आमच्या त्यावेळच्या अनेक लघुशंकांवर त्यांच्या अनेक मालवणी गजाली अशाच तयार असायच्या आणि त्या गजाली आम्हा सर्वांना पोट दुखेपर्यंत हसवायच्या. या मनोरंजक गजालींनाही आता साठ वर्षे पूर्ण झाली. माझा ताता मामा देखील अलीकडेच वयाची अठ्ठ्याण्णव वर्षे पूर्ण करून देवाघरी गेला. त्याच्यापूर्वी दोन वर्षे काका तुळसकरचेही वृद्धापकाळाने निधन झाले. आजोळी जाणेही आता पूर्वीसारखे होत नाही. कधी गेलो तर माझ्या आजोळच्या भल्या मोठ्या अंगणातील तुळशी वृंदावनावर एकांतात बसतो. त्यावेळी वाऱ्याच्या झुळुकेसोबत त्या आठवणी जागृत होतात. जनक राजाची जानकी, तुळसकरांचा काका आणि माझा तरणा बांड भीम देह यष्टीचा ताता मामा, ही सर्व मंडळी माझ्या गजालीला एकांतात येऊन बसतात आणि पुन्हा सुरू होते एक अपूर्व मालवणी कथाकथन. श्रोते हो, आपण ऐकत होतात उत्कर्ष प्रकाशन पुणे प्रकाशित आणि श्री सुरेश शामराव ठाकूर लिखित शतदा प्रेम करावे या लोकप्रिय पुस्तकाचे क्रमशः वाचन. धन्यवाद.